नमस्कार, Sathi news India या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण आळजापूर या गावी आहोत आणि आळजापूरमध्ये युवकांचे आयडॉल, युवकांच्या बरोबर असणारे युवक त्यांना एक आदर्श मानतात आणि एक चांगलं काम खरं तर यांनी केलेलं आहे आळजापूर या गावामध्ये. असे शुभम नलवडे आपल्यासोबत आहेत. नलवडे साहेब यांनी राजकारणामध्ये खरं तर तरुण वयामध्ये, कमी वयामध्ये आणि कमी कालावधीमध्ये राजकारणामध्ये सक्रिय काम केलं आणि चांगलं असं काम केलं. असे शुभम नलवडे आपल्यासोबत आहेत. आता पाहतोय आपण पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची रणधुमाळी जोरात चालू आहे. तुमच्याच घरातील व्यक्ती आता जिल्हा परिषदेसाठी उभे आहेत. त्याचबरोबर आता जोरात चालू आहे, आता हे सध्या प्रचारही जोरात चालू आहे. काय वाटते तुम्हाला या निवडणुकीविषयी?
नक्कीच आत्ता जिल्हा परिषद व पंचायत समितीची रणधुमाळी सुरू आहे, पण आमच्यात आत्ता आळजापूर गावाला जो बहुमान आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेचा जो उमेदवार, आमच्या घरातीलच ॲडव्होकेट जो उच्च शिक्षित उमेदवार आहे सौ किरणताई निलेश नलवडे यांना उमेदवारी मिळाल्यापासून अतिशय उत्साहाचं वातावरण या आळजापूर गावामध्ये आहे. खास करून बाहेरून पण या आळजापूर, कापशी बीबी या पंचक्रोशीतून पण लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. गेले 25 दिवस आम्ही या मतदारसंघात फिरतोय. अतिशय लोकांच्या समस्या भरपूर आहेत, पण 100% येणाऱ्या काळात त्या समस्या सोडवण्यासाठी आदरणीय दादा, आदरणीय आमदार साहेब, आदरणीय प्रल्हाद तात्या व आदरणीय आमचे मार्गदर्शक विलासभाऊ नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा ज्या काही समस्या आहेत या हिंगणगाव जिल्हा परिषद गटातल्या, त्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि जो आपला उमेदवार दिलेला आहे तो अतिशय उच्च शिक्षित आहे. वकिली क्षेत्रातलं त्यांचं ज्ञान या हिंगणगाव जिल्हा परिषद गटासाठी विकास कामं करताना आम्हाला निश्चितच उपयोगात येईल, असं या ठिकाणी मी आळजापूर गावामध्ये सांगतो.
सो किरणताई निलेश नलवडे यांना जर उमेदवारी तर मिळालीच आहे, पण त्यांना जर नागरिकांनी संधी दिली, निवडून दिलं, तर असं कोणतं विजन असेल की ते तुम्ही प्रामुख्याने पूर्ण कराल, लोकांच्या अडीअडचणी सोडवचाल, कोणत्या विकास कामाला तुम्ही प्राधान्य देऊन त्या हातामध्ये घेऊन सुरुवात करचाल?
नक्कीच उमेदवार उच्च शिक्षित असल्यामुळं गेले 25 दिवसामध्ये ज्या काही विकासाच्या अडचणी त्यांना दिसल्या, समस्या दिसल्या, त्या बाबतीत आमची एक ब्ल्यू प्रिंट तयार करायची सुरू आहे आणि ती विकासाची ब्ल्यू प्रिंट येत्या 2-3 दिवसामध्ये आपल्यासमोर येईलच आणि त्यामध्ये कळेल की नक्कीच हिंगणगाव जिल्हा परिषद गटाच्या बाबतीत जे काय आम्ही ध्येय ठरवलेलं आहे की विकासाच्या बाबतीत आम्ही हा हिंगणगाव जिल्हा परिषद गट मागे ठेवणार नाही आणि आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली या हिंगणगाव जिल्हा परिषद जो काही गटातील प्रामुख्यानं कामं आहेत, म्हणजे आरोग्य असेल, प्राथमिक शाळा असतील, परत तुम्हाला सांगतो गटर असेल किंवा जो काय अंतर्गत रस्ते असतील त्याच्या बाबतीतली किंवा इतर ज्या काही वैयक्तिक लाभाच्या योजना की ज्या खरंच तळागाळापर्यंत पोहोचल्या नाहीत. लोक आता प्रचारात फिरताना सांगतायत आम्हाला की वैयक्तिक लाभाची कुठलीच गोष्ट आम्हाला मिळालेली नाही. मग त्यामुळं जशी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून लाडकी बहीण तळागाळापर्यंत थेट पोचली, बांधकाम कामगारची योजना आदरणीय दादांच्या माध्यमातून आम्ही थेट लोकांपर्यंत पोचवली, वयोश्री योजना लोकांपर्यंत पोचवली, तसं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या योजना होत्या त्या तळागाळापर्यंत पोचतच नव्हत्या. त्यामुळं येणाऱ्या काळात ॲडव्होकेट किरणताई नलवडे यांच्या माध्यमातून आम्ही 100% त्या योजना तळागाळातील प्रत्येक गावातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही विकासाची ब्ल्यू प्रिंट घेऊन येणार आहे.
या ठिकाणी मी सांगतो तुम्हाला.
नक्कीच शुभम, आपण युवक आहात, तरुण आहात, म्हणून तुम्हाला प्रश्न आहे. आत्ता सध्या AIचा जमाना आहे. आता युग हे कॅम्प्युटरवरती फास्ट चाललेलं आहे आणि युवकांना एक वेगळं, आता हे पाठीमागचं चाललं होतं ते वेगळं, आता पाण्यावरती राजकारण असेल, हे असेल, ह्याच्यावरती अनेक वर्ष होत गेली, पण आता AIच्या जमान्यामध्ये तुम्ही असं युवकांना काय सांगाल की नवीन संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये आहे का अशी?
नक्कीच आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो AI हा प्रकार आता संपूर्ण भारतात देशात चालू आहे, दुनियेत चालू आहे, त्याचाच उपयोग 100% आम्ही येणाऱ्या काळात शिक्षण व्यवस्थित असेल 100% आणण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याचाच आपल्याला येणाऱ्या विकासाच्या ब्ल्यूप्रिंटमध्ये तो पण विषय महत्त्वाचा आहे आणि तो पण विषय आपल्याला प्रामुख्याने दिसेल की AI तंत्रज्ञान आता घेतल्याशिवाय जगात कुठलीही गोष्ट घडू शकत नाही आणि त्याचा वापर आम्ही येणाऱ्या काळात जिल्हा परिषद शाळा असतील किंवा इतर काही जो शेतकऱ्यांशी जीवनाशी निगडीत असणारा जो काही व्यवसाय आहे त्याच्यात पण आणण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. हा जिल्हा परिषदेच्या येणाऱ्या फंडामध्ये असून किंवा CSR फंडामधून आणण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू.
आरोग्याचे अनेक प्रश्न लोकांना भेडसावत आहेत, त्याच्यावरती काम करणं खूप गरजेचं आहे, याविषयी काय सांगताल?
प्राथमिक आरोग्य केंद्राची आम्ही आता अवस्था पाहतोय, भरपूर अनावस्था प्रत्येक म्हणजे भागामध्ये जिथं जिथं प्राथमिक आरोग्य केंद्र उभे आहेत तिथं दिसतंय. तर 100% येणाऱ्या काळात ती पहिल्यांदा सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि जी गावामध्ये जी मोठी गावं आहेत त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राची समजा सुविधा नसेल तिथं कशा पद्धतीनं आम्हाला सुविधा आणण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू की चांगल्या पद्धतीचा आरोग्याच्या बाबतीत की जे लोकांना आता पदरमोड करून फलटण सातारा या ठिकाणी जायला लागतंय तर ते जाता येऊ नये यासाठी नक्की जिल्हा परिषद हिंगणगाव गटाच्या ज्यावेळेस आमचा उमेदवार निवडून येईल आणि आल्यातच तो जमा आहे त्याच्या माध्यमातून आम्ही करू, हा या ठिकाणी शब्द या ठिकाणी जनतेला ॲडव्होकेट किरणताई नलवडे यांच्या वतीने देतो.
नक्कीच मागील सभेमध्ये सुद्धा अनेक नेत्यांनी सांगितलं की आम्ही आरोग्यावरती खूप मोठं काम करू आणि 100 बेडचं हॉस्पिटल फलटण या ठिकाणी उभं करू, त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठं काम हे आरोग्यावरती करू, परंतु दिलेला शब्द नेत्यांनी तो पूर्ण करावा अशी अपेक्षा बाळगतो. परंतु शुभम नलवडे यांनी सांगितलं शिक्षण, रोजगार, आरोग्य याच्यावरती आम्ही मोठं काम करू, त्याचबरोबर विकासाला आम्ही प्राधान्य देऊ. संत कृपा उद्योग डेअरीच्या माध्यमातून सुद्धा श्री विलास नलवडे भाऊ यांच्या माध्यमातून सुद्धा चांगले विकास काम झालेलं आहे आणि अनेक युवकांना रोजगार मिळालेला आहे. तर आपण अनेक पुढील नागरिक आहेत त्यांच्याशी चर्चा करूया. सर नमस्ते, नाव सांगा आपलं.
राजेंद्र शंकर नलवडे.
आता काय वाटतंय तुम्हाला, ह्या जे डेअरी आहे संत कृपा डेअरी, या डेअरीच्या माध्यमातून युवकांना रोजगार मिळाला आहे का, काय संधी मिळाली युवकांना?
आता इथं आपणा या डेअरीमध्ये जवळजवळ 350 ते 400 लोक कामं करतात. खाली बी अगदी म्हणजे तळागाळापर्यंत अगदी दूध संकलन करण्यापासून ते अगदी दूध विक्री करण्यापर्यंत अगदी भरपूर म्हणजे 500 म्हटलं तरी अगदी लोक कामं करतात. त्याच्यामुळं लोकांच्या अगदी ज्या नोकरीच्या ज्या समस्या आहेत ते बऱ्यापैकी सुटलेल्याच आहेत म्हणजे इथल्या मुलांच्या. आणि <clears throat> जे लोकांचे जे म्हणजे घरचे जे आपलं प्रापंचिक जे दैनंदिन चालतो प्रपंच, तो अगदी ह्या डेअरीच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने चालतो अगदी.
काही लोक काय आरोप करत होते, आम्ही तो आता एक व्हिडिओ सुद्धा समोर आलेला पाहिला, याविषयी काय सांगचाल लोकांच्या आरोपाविषयी?
आता विरोध का आरोप करणारा विरोधक हे आरोपच करत असते ती. त्यांच्या आरोपाला आपण कशाला काय बोलायचं तेव्हा त्यांचे जे काय असेल ते त्यांच्या पद्धतीने ते करत असतातच. त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे न लक्ष देता आपण आपल्या पद्धतीने काम करत राहायचं असतं.
डेअरीमध्ये लोकांना रोजगार भेटतोय, काम भेटतंय. पंचकृषीमधून कोणकोणत्या गावामधून या डेअरीमध्ये लोक कामाला येतात?
अहो, पंचकृषीमधूनच नाही, पण जवळ जोपर्यंत अगदी अख्ख्या फलटण तालुक्यापासून काही लोक सातारावरून सुद्धा येतात. त्याच्यामुळं पंचकृषीच म्हणायचं नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात मुंबईसारख्या ठिकाणी मार्केटिंगला काय माणसं आहेत की त्याला काय काय लोकांना लाख लाख सुद्धा पगार आहे. त्याच्यामुळं मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी किंवा इकडं जालना, इकडं लातूर, इकडं म्हणजे कोल्हापूर, सोलापूर, इकडं रत्नागिरी, रोहा, रायगड ह्यासारख्या ठिकाणी सुद्धा आपले म्हणजे हे जाळं म्हणजे पसरलेलं आहे.
नक्कीच संत कृपा डेअरीचं हे जे चेन आहे, जाळं खूप मोठं आहे, अगदी मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर इथपर्यंत सुद्धा. आणि हा जो ब्रँड म्हटलं, संत कृपा ब्रँड म्हटलं कोणी खरेदी करतं, डोळे झाकून अगदी खरेदी करतं.
आपण हां, कळतंय,
तर युवकांना चांगली संधी मिळालेली आहे आणि आपण पाहतो की शिक्षण, रोजगार, आरोग्य याच्यावरती खूप मोठं काम आता सो किरणताई निलेश नलवडे यांच्या माध्यमातून होणार आहे असं शुभम नलवडे यांनी सांगितलं.
बरोबर आहे की.
तर गावातील काही नागरिक आहेत, ग्रामस्थ आहेत, काय सांगचाल? आता उमेदवारी भरलेली आहे नलवडे कुटुंबियाच्या माध्यमातून, काय वाटतं याविषयी तुम्हाला?
100% येणार उमेदवार ते भाजपच्याच.
याचं कारण काय याचं?
कारण विजन स्पष्ट आहे त्यांचं. जो विकास करायचा त्यांना माहिती आहे काय विकास करायचा काय नाही. आणि जे आत्तापर्यंत विरोधक होते त्यांना नक्की माहीतच नव्हतं विकास म्हणजे काय, विकास कशाचा करायचा. विकास तिथं त्यांच्या घराचा केला विकास, समाजाचा कुठलाही विकास केला नाही, कुठल्या गावाचा विकास केला नाही, काय नाही. जे जिल्हा परिषद सदस्य आहेत दत्ताबापू, ते 5 वर्षात फक्त एकदा येतात, कधी ज्या टायमिंगला निवडणूक येईल त्या टायमिंगला येतात, त्याच्या व्यतिरिक्त ते आधीमध्ये कुठेही येत नाहीत. आणि ते आत्ता पळायला लागलेत, त्यांना माहिती आहे आपली सीट धोक्यात आहे आणि 100% ही सीट भाजपची येणार म्हणजे येणारच.
विकास कामं त्यांच्या माध्यमातून झालेत का काय?
आत्ता तर आम्हाला अजून तर 8 वरात झाले ती. आता मज काय बोलाय आहे पण नको नको बोलायचं राहू द्या, कारण मग बोलायला लागला मग माझं डोकं लिहालतं मग.
तर धन्यवाद. तर हे होते आळजापूर गावातील काही ग्रामस्थ. आपण सर्वजण साथी न्यूज चॅनलशी बोलला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. Thank you.